नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर माझ्या घरी ना आज गेस्ट येणार आहेत. तर मी म्हणलं नेहमीची तीच तीच पनीरची भाजी किंवा छोलेची भाजी करण्यापेक्षा ना आज काहीतरी नवीन बनवायला पाहिजे, जे की त्यांनाही आवडेल आणि हॉटेलमध्ये जेवल्यासारखंही वाटेल त्यांना. तर चला लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा एक इंच आलं घातलं आहे, दोन तीन लसूण पाकळ्या घालायच्या आणि दोन हिरव्या मिरच्या घातल्या आहे. त्याच्याबरोबर मी इथे पंधरा ते वीस मिनिटं भिजवून घेतलेले पाच सहा काजू आहेत आणि एक चमचाभर नाही का मगज आहे, तर ते भिजवून घेतले. त्याच्यामध्ये एक सालीचा तुकडासुद्धा आला आहे, तो काढून टाकते. तर हे भिजलेले काजू आणि मगज आपल्याला त्याच्याबरोबर घालायचे आहे आणि मूठभर कोथिंबीर घालायची आणि एक छोटा कांदा नाही का असं थोडं मोठे तुकडे करून घालायचा आहे. आणि याचं आपल्याला थोडं पाणी घालून ना एक वाटण तयार करून ठेवायचं आहे. तर हे वाटण मस्तपैकी तयार आहे आपलं. आता हे बाजूला ठेवूया. त्यानंतर मी इथे कढई तापायला ठेवली आहे, त्यात दोन तीन पळ्या तेल घातलं आहे आणि आपण इथे नाही का दीडशे ग्रॅम मी पनीर घेतलं आहे. तर ते आपण त्याच्यामध्ये ना थोडंसं तळून घ्यायचं, अगदी लाल वगैरे करायचं नाही आहे, फक्त थोडंसं तळून घ्यायचं, म्हणजे त्याचा ना तो पनीरचा कच्चा वास निघून जातो. आता त्याच तेलामध्ये आपण काय करायचं, एक चमचा जिरं घातलं आहे. जिरं फुललं की त्याच्यानंतर दोन कांदे बारीक चिरून घालायचे आणि कांदा आपल्याला छान गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा गुलाबी झाला की त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक टोमॅटो घातला आहे, तर तो सुद्धा आपण ना मऊ होईपर्यंत शिजवायचा. आता टोमॅटो थोडं मऊ होण्यासाठी ना पटकन त्याच्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं, म्हणजे टोमॅटो लवकर शिजतोसुद्धा आणि मऊ पडतो. तर ह्या की नाही अगदी छोट्या छोट्या टीप असतात, पण त्या आपण लक्षात ठेवायला हव्यात स्वयंपाक करताना. तर इथे मी एक मेथीची जुडी घेतली आणि ती ना छान अशी निवडून घेतली, धुवून घेतली आणि वाळवून घेतली थोडीशी कपड्यावर आणि मग चिरून घेतली आहे. छान अशी बारीक चिरायची आणि त्याच्यामध्ये घालायची आहे आणि ही मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायची आहे. याला झाकायचं वगैरे नाही, अशीच ती शिजवायची आहे आपल्याला, म्हणजे त्याचा हिरवा रंग तसाच राहतो छान. आता ही छान अशी मऊ पडली ना की त्याच्यानंतर जे वाटण आपण तयार केलं आहे की नाही ते त्याच्यामध्ये घालायचं आणि हे वाटण आता याच्याबरोबर आपल्याला शिजवायचं आहे, कारण आपण याच्यामध्ये ना कच्चाच कांदा, आलं, लसूण, मिरची असं वापरलेलं आहे. तर ते शिजण्यासाठी ना एक दोन एक मिनटं त्याला शिजवून घ्यायचं, म्हणजे त्याचा कच्चेपणा निघून जातो. त्यानंतर आपण त्याच्यात मसाले घालणार आहोत. तर त्याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद घेतली आहे, एक मोठा चमचा लाल तिखट, एक मोठा चमचा धणे पावडर घेतली आहे आणि प्रत्येकी एक छोटा चमचा भाजलेले जिऱ्याची पूड, पनीर मसाला, किचन किंग मसाला आणि अर्धा छोटा चमचा काळी मिरी पावडर घेतली आहे. तर ते आपण भाजीसोबत छान परतून घ्यायचं आणि प मसाले परतून झाले ना की त्यानंतर जो तळून ठेवलेला पनीर आहे ना तो त्याच्यामध्ये घालायचा आणि तोसुद्धा त्याच्याबरोबर छान असा परतून घ्यायचा, म्हणजे त्याला छान असा सुगंध लागतो तो भाजीचा, मसाल्यांचा. आता ही भाजी जर तुम्हाला सुकी खायची असेल ना तर तशीच तुम्ही खाल्ली तरीसुद्धा चालेल, किंवा अशी सुकी भाजी की नाही तुम्ही डब्यालासुद्धा घेऊन जाऊ शकता. पण आज मला थोडी रसरशीत भाजी करायची आहे, तर भाजीत रस्सा करण्यासाठी ना गरम पाण्याचा वापर करायचा. तर मी इथे मला लागेल तेवढं मी गरम पाणी घातलं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आणि भाजीला छान अशी उकळी येऊ द्यायची मध्यम गॅसवर. आणि शेवटी जेव्हा भाजी छान उकळून तयार झाली ना आपली, की शेवटी त्याच्यामध्ये आपण दोन ते तीन चमचे दुधावरची ताजी साय घातली आहे मी इथे. आणि त्यानंतर गॅससुद्धा बंद केला आहे आणि मस्त अशी त्याला अगदी क्रीमी टेक्स्चर येतो भाजीला आणि क्रीमी चव येते आणि अजिबात भाजी गोडसर वगैरे लागत नाही, खूप छान लागते. एकदा नक्कीच करून बघा. आणि त्यानंतर आपण नाही का आता ह्या भाजीसोबत खाण्यासाठी ना मस्त असं चटपटीत एक पराठा तयार करणार आहोत. तर त्यासाठी काय करायचं, एक दोन कांदे लांब लांब चिरून घ्यायचे आणि मीठ लावून थोडा वेळ ठेवून द्यायचे. त्यानंतर पाच दहा मिनटं ठेवले ना की ते मऊ पडतात आणि मग त्यानंतर आपण असे मुठीत धरून ना असे त्यातलं पाणी काढून टाकायचं आहे, म्हणजे पिळून घ्यायचे त्याला, म्हणजे त्यातलं एक्स्ट्रा पाणी असेल ना ते आपल्याला नको आहे, त्यासाठी ते आपण पिळून काढायचं आहे. हे बघा किती पाणी निघालं ना त्याचं. आणि मीठ लावल्यामुळे ना चवसुद्धा खूप छान लागते कांद्याला, म्हणजे खाताना तो असा मस्त लागतो. मग आता ह्या कांद्यामध्ये ना आपण थोडीशी कोथिंबीर घालायची आणि काही थोडे थोडे मसाले घालणार आहोत. तर एक छोटा चमचा ना भाजलेल्या जिऱ्याची पूड, धणे पावडर, मॅगी मसाला, चाट मसाला आणि चिली फ्लेक्स घातले आणि अर्धा छोटा चमचा काळी मिरी पावडर घातली आहे आणि त्याबरोबर एक चमचा बेसन पीठ घातले आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं. हे मस्तपैकी आपलं पराठ्याचं सारण तयार आहे. अगदी झटपट तयार होतं. सकाळी नाश्त्यालासुद्धा तुम्ही मुलांसाठी असं बनवू शकता किंवा टिफिनलासुद्धा देऊ शकता. तर आता हे सारण की नाही एक चपाती लाटून घ्यायची आधी, त्याच्यावर ते व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे सर्व बाजूंनी आणि त्यानंतर त्याच्यावर आणखीन एक चपाती ठेवायची आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशी दाबून घ्यायची आणि असे मोठे उभे त्याचे लांब पट्ट्या तयार करून घ्यायच्या आहे आणि त्या पट्ट्या अशा रोल करून घ्यायच्या. एकमेकांवर ठेवून रोल केल्या तरीसुद्धा चालेल किंवा सेपरेट सेपरेट रोल करून एकमेकांवर त्या ठेवायच्या आहेत आणि त्याचा छान असा उंडा तयार करून घ्यायचा आहे. जसा आपण पिठाचा उंडा तयार करतो की नाही तसा तयार करायचा आणि कोरडं पीठ लावून की नाही हे मस्तपैकी असा पराठा आपला लाटायचा आहे. अतिशय चविष्ट पराठा लागतो. समजा भाजीला काही नसेल ना तर असा झटपट तयार होणारा पराठा तुम्ही करून खाऊ शकता. याच्याबरोबर लोणचंसुद्धा तुम्ही सर्व करू शकता. तर असा पराठा आपला लाटून झाला आहे. तो आपण मस्तपैकी आपला नाही का बटर लावून किंवा तूप लावून भाजायचा आहे. बटर लावून भाजला ना तर अतिशय अग एकदम तुम्हाला हॉटेलसारख्या चवीचा कांद्याचा पराठा किंवा प्याज का पराठा असा खायला मिळेल. तर मस्त आपण त्याला नाही का तूप लावून भाजणार आहोत. तर मी इथे साजूक तुपाचा वापर करते आहे, कारण आपण जेव्हा घरी काही पदार्थ करतो ना तेव्हा बटर वापरण्यापेक्षा ना तुपाचाच वापर करावा, त्यामुळे ना आपल्याला तेवढं ते खाण्यातसुद्धा जातं आणि मस्त चव येते याची. आता मस्त असा खमंग पराठा भाजून घ्यायचा, लो गॅसवर भाजायचा, म्हणजे वरून ना त्याची लेअर अशी कुरकुरीत लागते, आतपर्यंत छान भाजला जातो तो. तर असेच मी सर्व पराठेसुद्धा तयार करून घेतले आणि तुम्हालासुद्धा अशा छान आणि चविष्ट रेसिपी आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे बघा, आपलं मस्तपैकी ताट तयार आहे. आता फक्त करायचं एकच की सर्व करताना ना त्याच्याबरोबर कांदा, लिंबू किंवा लोणचं असे पदार्थ घ्यायचे आणि थोडेसे पापड वगैरे तळून घ्यायचे, म्हणजे मस्त आपलं ताट तयार होतं आणि पाहुणेही खुश, आपणही खुश आणि याच्याबरोबर दुसरं काही वरण भात वगैरे लागत नाही. अगदी साधाच बेत आहे पण जिभेची चव वाढवणारा आहे आणि आणि नेहमीच्या पनीरच्या भाजीपेक्षा जरा वेगळा आहे, हटके आहे आणि खूप छान लागतो. मेथीचं आणि पनीरचं कॉम्बिनेशन मस्त लागतं आणि ह्या पराठ्याबरोबर तर अतिउत्तम लागतं. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. धन्यवाद.